नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे या Nagari Life चॅनलमध्ये. तर मी आज आलेलो आहे आपल्या ahilyanagarमधील कल्याण रोड या भागामध्ये. तर या ठिकाणी गणपतीचे खूप सारे असे कारखाने आहेत. तर आपल्याबरोबर आहेत अ, ganpati कारखान्याचे अ, संघटनेचे अध्यक्ष. तर आपण त्यांचं अ, मनोगत ऐकूयात. तर चला बघूयात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला आपण यांचं अ, मनोगत ऐकूयात.
तर सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये.
जय श्रीराम.
तर अ, तुमचं थोडा परिचय द्या करून.
भरत दत्तात्रय निंबाळकर, nagar जिल्हा मूर्तिकार कारखानदार संघटना. आपलं C P C B, M P C B आणि हिंदू विरोधी लोकांनी कटकारस्थान करून shadu माती पाण्यामध्ये विरघळते आणि pop प्रदूषण करते, याचं कटकारस्थान केलं. shadu माती म्हणजे पाण्यामध्ये खडी साखर, मीठ आणि साखरेसारखी न विरघळता shadu मातीची मूर्ती जर नदीमध्ये विसर्जन केली, विहिरीमध्ये विसर्जन केली तर ते प्रसरण पाहून नदीचे जिवंत झरे बंद होऊन नदी मृतावस्थेत जाते. परंतु आमची दिशाभूल आणि हिंदू समाजाचा संभ्रमावस्थेमध्ये टाकून गोंडस्वाने काहीतरी नाव द्यायचं आणि कोर्टामध्ये एखाद्याने हिंदू धर्म विरोधकांनी उठायचं आणि आमचा उत्सव बंद पाडण्याचं केलेलं कटकारस्थान nagar जिल्हा मूर्तिकार संघटना, महाराष्ट्र मूर्तिकार संघटना व प्रांतातील विविध सामाजिक संघटनांनी मुंबई हायकोर्टामध्ये पुरावे दाखले देऊन pop म्हणजे जिप्सम पावडर जे शेतीचा पोत सुधारण्यामध्ये वापरतात, जेणे आजपर्यंत कधीही प्रदूषण केलेलं नाही, ही डॉक्टर प्रमोद मोघे शास्त्रज्ञ यांच्या सांगितल्या पद्धतीने आणि त्यांनी केलेले निरीक्षण. तर pop वरील बंदी दहा महिने होती, त्यामुळे कारखानदाराचं काम बंद पडून कोर्टाचे आदेश पडल्यामुळं कारखानदारांनी काम केलं नाही. त्याचा विपरीत परिणाम गणेश मूर्ती या मार्केटमध्ये जवळजवळ पंचवीस तीस टक्के तयारच होऊ शकला नाही.
आणि ऐन टायमाला काहीही भावामध्ये कच्चा माल घ्यावा लागल्यामुळं व अकुशल कारागीर कोणत्याही भावामध्ये लावल्यामुळं वीस ते पंचवीस टक्के पीओपी मूर्तींचे भाव वाढलेले आहे. त्याचबरोबर shadu मातीचा ganpati हा एक ते दीड फुटाच्या पुढे होत नाही आणि त्यामुळे उत्सव बंद पडून हिंदूंचा कार्यक्रम बंद करण्याचं कटकारस्थान होतं. तरी जनतेने आता तरी पीओपी वरील संभ्रम दूर करून डोळस पर्यावरण डॉक्टर प्रमोद मोघेंचं पुस्तक आहे, हे वाचण्यात यावं. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी nagar जिल्हा मूर्तिकार संघटनेशी संपर्क साधावा, त्यांना ते पुस्तकं मिळतील, अभ्यास करून घ्यावा असं मत आहे. कमी प्रमाणात आहे आज तरी बी कारखानदार असा प्रयत्न करतोय प्रत्येक मंडळाला व्यवस्थितपणे ganpati मिळण्यासाठी रात्रंदिवस अब्दून काम करीत आहे.
आपल्या शहरामध्ये टोटल कारखाने किती आहेत आपल्या इथं अंदाजे?
साधारण शंभर ते एकशे वीस कारखाने येतं. साडेचार ते पाच लाखापर्यंत गणपती मूर्ती शहरात होतात. जिल्ह्यामध्ये साधारण एक दहा ते बारा लाख गणेश मूर्ती nagar जिल्ह्यात होतात आणि टोटल या वर्षी पंचवीस ते तीस टक्के गणेश मूर्ती कमी झाल्या आणि कोर्टाच्या आव्हानानुसार किंवा कोर्टाच्या निकालानुसार प्रत्येक घरगुती गणेश मूर्ती बसवणारा व मंडळांना असं आवाहन करण्यात येत आहे, आपण गणेश विसर्जन करताना जिथं कृत्रिम तलाव केलेले आहेत किंवा ज्या साठवणुकीचं पाणी आहे अशा ठिकाणी विसर्जन करावं. वाहत्या पाण्यामध्ये कुठेही ganpati विसर्जन करू नयेत आणि रोडवर आणि इकडं तिकडं ganpati काही हिंदू विरोधक आणून टाकले तरी आपण ती मूर्ती एखाद्या पाण्यामध्ये नेऊन विसर्जन करावी, हे आपलं प्रत्येक मंडळांना जिल्हा मूर्तिकार संघटनेतर्फे आवाहन करण्यात येत आहे. ज्यावेळेस पीओपी बंदी कोर्टाचा आदेश आल्यानंतर मुंबईतील गणेश मूर्ती विसर्जन थांबवल्यानंतर nagar जिल्ह्यातील मूर्तिकार संघटनेने हिंदुत्ववादी संघटना आणि अनेक तरुण मंडळाशी संपर्क साधला असता प्रत्येक जण हा मूर्तिकार संघटनेच्या पाठीमागे उभा राहून आमच्यासाठी जे काही आहे आणि जो संघर्ष सत्यासाठी आहे तो आम्हाला सांगा, आम्ही कुठेही येण्यास तयार आहे. त्याचबरोबर त्यांनी हिंदुत्ववादी संघटनांनी मूर्तिकार संघटनेंना पाठिंबा दर्शवून धर्माचंच काम केलेलं आहे. त्याबद्दल nagar जिल्हा मूर्तिकार संघटना व प्रांत मूर्तिकार संघटना सर्व मंडळाचे आभारी आहे. गरज लागल्यास असेच गणेश मूर्तींसाठी मूर्तिकारांच्या पाठीमागे राहावं अशी नम्र विनंती. जय श्रीराम.